नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजय रवींद्र पाटील. माझं इदाशी माता ट्रेडर्स या नावाने नेरी बुद्रुकला दुकान आहे. आज आम्ही इथं आलो आहे Ardour Seedsचे विजय वाण बघण्यासाठी. हिची जी किपिंग क्वालिटी ती सुद्धा अतिशय चांगली आहे. सेटिंग एकदम जबरदस्त झालेली आहे. आज प्लॉटला कमीत कमी 60-65 दिवस झालेले आहे, तरी प्लॉट अजून सुद्धा हिरवेगार आहे. आणि तुम्ही बघू शकता, विजय हे वाण म्हणजे कमीत कमी 4 ते 5 किलोपासनं वर आहे, म्हणजे 2 नंबर माल फार कमी आहे यामध्ये. आणि शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात Ardour Seedsचं विजय वाण लावा आणि भरघोस उत्पन्न मिळवा. आणि तुम्ही जर जानेवारीनंतर जर किंवा जानेवारीपासून जर दुसरं Ardour Seedsचे दुसरं वाण लावत असाल तर विश्वास आणि विराट हे दोन वाण अत्यंत चांगले आहे त्यांचे, त्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पन्न येऊ शकतं. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य जे आहे, यातली जी कटिंग आहे ती एकदम उत्कृष्ट प्रतीची आहे. आतला जो गर आहे तो एकदम लाल लाल आहे. आणि तुम्ही जर लांबच्या पल्ल्यासाठी याची वाहतूक करत असाल तर 25 टनाची गाडी भरल्यावर सुद्धा खालचा जो थर आहे तो एकदम टणक निघतो, तो असा लूज वगैरे होत नाही. त्याच्यामुळे व्यापारी याला एक्स्ट्राचे पैसे देऊन सण खरेदी करताय आणि व्यापाऱ्याची पहिली पसंती होते. ज्या शेतकऱ्यांना टरबूज हे वाण टरबूज लावायचं असल्यास शेतकऱ्यांनी विराट हे वाण लावू शकता.